जय श्रीकृष्ण. संतांचे बोल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता सांगत आहे श्रीराम जन्माचे अभंग. हे कोणी लिहिले आपल्याला माहिती आहे? नामदेव महाराजांनी लिहिलेले आहेत. संत का साधे होते का? ह्या संतांनी आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे हे. आपण तर नक्कीच ऐकलंच पाहिजे, कारण संत असे होते का त्यांना जन्मताच ज्ञान होतं. ते कुठल्या संस्थेमध्ये गेले नव्हते.
दशरथ राजा उठिला तेथुनी, कौशल्या सदनी जाता झाला. पाहतसे दृष्टी तेव्हा सर्व नारी, नमायांतरी तेजतीचे. तुझे मानसी होती जे डोहाळे, सांगवो वेल्हाळे मजपाशी. उदरात असे भक्ताचा कैवारी, तेथे कैची उरी देहभान. सदा समाधिस्थ रामरूप झाली, कौशल्या माऊली नामा म्हणे.
आपण तिसऱ्या अभंगात सांगितलेला आहे का दशरथ राजाने सुमित्रेला डोहाळे विचारले होते आणि सुमित्रेचा भाव पाहून दशरथ राजाला आनंद झाला होता. आता दशरथ राजा सुमित्रेच्या घरून कौशल्याच्या घराकडे गेलेले आहेत आणि गेले तर बघता तर तिचं तेज एवढं प्रकाशित झालेलं आहे का दशरथ राजाचे डोळे दिपायला लागलेले आहेत. तरी पण दशरथ राजा कौशल्याला म्हणतात, अगं कौशल्ये प्रिये, तुला काय डोहाळे होतात हे मला सांग. ती कौशल्या माऊली समाधिस्थ झालेली होती. तिला कसलं भान आणि कशाचं काय, तिला काहीच माहिती नाही. दशरथ राजा आपल्याला काय बोलतोय ते कळत नव्हतं. उदरात असे भक्ताचा कैवारी, तेथे कैची उरी देह भान. भक्ताचा कैवारी तिच्या उदरात आहे आणि तिला कशाचं काय डोहाळे आणि कशाचं काय विचाराव तिला काहीच समजत नव्हतं. सदा समाधिस्थ रामरूप झाली ती कौशल्या, पूर्ण रामरूप झाली होती. तर तिला हा दशरथ राजा काय बोलत आहे त्याचं काहीच भान नव्हतं.
न बोलेची काही इशी काय झाले, भूते झडपिले निश्चयेची. माझी अदृष्टी नाही हा नंदन, म्हणून या विघ्न ओढविले. निवारी हे विघ्न वैकुंठ नायका, रक्षिया बालका सुदर्शने.
दशरथ राजाला चिंता वाटायला लागली. दशरथ राजा म्हणतात, ही काहीच बोलत नाही कौशल्या, आता मी काय करू? हिला भूत तर लागलं नाही ना? नक्की हिला भूतानं झडपलेला आहे, म्हणून ही कौशल्या अशी करत आहे. दशरथ राजाला चिंता वाटायला लागली का माझ्या नशिबात मूल नाही, म्हणूनच हे सगळं विघ्न आज आलेलं आहे. काय करू हे काही समजत नव्हतं दशरथ राजाला. दशरथ राजा एक मनुष्य रूपातून डोहाळे विचारायला गेलेले आहेत आणि ही कौशल्या म्हणजे परमानंदात रम्यमान झालेली आहे. कसा मेळ बसावा? दशरथ राजा म्हणतात, माझ्या नशिबात मुलंच नाही म्हणून हे सगळं विघ्न आलेलं आहे. पण हे वैकुंठ नायका, मी जर खरा तुझा भक्त असल तर हे विघ्न तू दूर करशील आणि तुझं सुदर्शन माझ्या बाळाच्या भोवताली फिरवशील. हे वैकुंठ नायका, हे भगवंता, अरे तुला माझी थोडी पण दया येत नाही का रे? आजपर्यंत मी कधीच कुणाचं वाईट केलेलं नाही, न्यायानं नीतीनं राज्य केलेलं आहे आणि आज हे काय विघ्न ओढवलंय माझ्यावर, मला काहीच समजत नाही भगवंता. अरे तू ये आणि माझ्या बाळाचं रक्षण कर.
नामाचा उच्चार ऐकताची कानी, नेत्र उघडोनी पाहती झाली.
दशरथ राजा भगवंताला आळवीत आहे हे ऐकून ह्या कौशल्येनं काय केलंय तर डोळे आता उघडलेले आहेत. राजा म्हणे का हो ऐशी अवस्था, का हो भ्रमचिंता झाला शे. कौशल्येनं डोळे उघडलेले आहेत तेव्हा दशरथ राजा कौशल्येला विचारतात, अगं कौशल्ये, तुला असा भ्रम आणि ही चिंता का वाटते ग? तुझी अशी अवस्था कशामुळे झालेली आहे? तुला काय वाटत आहे हे मला सगळं सांग. तुला काय वाटतंय कौशल्ये? तुला कशाची चिंता लागलेली आहे? का तू दुःखी आहेस, का तू खिन्न आहेस, हे मला सांग. आता कौशल्या काय म्हणते ऐका. विश्वाचा मी आत्मा सोय असे राम, मज माझी ब्रह्म कैसा होये. अवतार महिमा वर्णी देव माझा, सुरवराचा काजा नामा म्हणे. कौशल्या म्हणते, मी सगळ्या विश्वाचा मालक जो राम आहे ना, तो आहे मी. स्वतः मी राम आहे मी. आणि मला कशाचा भ्रम आहे? मला कशाचा भ्रम नाही, मला कशाची चिंता नाही. तुम्ही काही काळजी करू नका.
माझा अवतार महिमा देवलोक पण वर्णन करतात. एकदा का भगवंताचं वेड लागलं ना तर भक्ताची अशी अवस्था होते, काही समजत नाही, त्या भक्ताला भानच राहत नाही, अशी अवस्था होते. आणि संसारिक लोकांना असं वाटतंय का ह्यांना वेड लागले, ह्यांना भूत लागले, काय काय नाही सोचतीन, संसारिक लोक सोचतात. पण बाबांनो, हा परमार्थ समजणार तरी कधी, हा परमार्थ कळून तरी कधी घेणार, हा भगवंत आहे कसा हा कधी समजणार आपल्याला.